दाखवण्याचा प्रयत्न करतो, ठीक नाही. ऊस लागवडीचा कार्यक्रम चालू केलेला आहे कालपासून, तर बघू आज म्हणजे जवळजवळ सात आठ दहा एकर. काय झालं, दमला काय रे हो? अरे भैया दमला काय देऊ? <laughs> यार कमाल आहे, पण एकटा दाबू राहिला देऊ. चला तुम्हाला दाखवतो ऊस लागवड कशी चालू आहे आमची. काय ते भाकर कोण खाईन, कोण खाईन ते? हा भाकर खाऊन घेते येडपट, तिकडं पाहतोय, खाय दे खाय. अरे वा, खायला लागला पा, आहे का? दूध दूध पिऊन घेतलं, आता जीवर येत भाकर खायची आहे ना. दुसरं कुत्रं आलं जाईल ना खाऊन दे येडपट, खाऊन घे सगळं. एक कुत्र भाकर खाऊ राहिलं आता, खाय खाय. खाऊन घे तेवढी, ठेवू नको त्याच्यात आता. आला ते बसला म्हणून ते ओरडत होता कोण ते पुढचे बसली म्हणून. <laughs> ही अशी ऊस लागवड चालू आहे आमची. ही बेन तोडी ते मागे एक जण बांधितोय, तिकडे एक जण दाबितोय. इकडे कशाचं मशीन आवाज देतो पण यार, हार्वेस्ट आहे काय की?
तेव्हा त्यांच्याकडे टकलून पाहू राहिले ना. हा? अरे त्यांना क्वार्टर लागत, क्वार्टर क्वार्टर लागत त्यांना, क्वार्टर. बांधत झालं त्याच. अय ते काय म्हणतो? हे असं पांढरं पांढरं ऊसाला रोग पडला मित्र हो. हे अशा पद्धतीनं आमची ऊस लागवड चालू आहे. वाडी पडी काही बांधायची, काही तिकडे एक दाबीत येते बसलाई, ठीक नाही. हे असा लागवडीचा कार्यक्रम चालू आहे आमच्या. बरं आहे.